महिलांची ही एक गोष्ट पाहून सगळ्यात जास्त पुरुष महिलांकडे आकर्षित होतात. ही गोष्ट पाहूनच सर्व पुरुष वेडे होतात. नमस्कार मित्रांनो, तसे पाहिले तर प्रत्येक स्त्रीच्या आत एक वेगळेच आकर्षण असते. स्त्रिया आपल्या परीने पुरुषांना आपल्याकडे आकर्षित करण्यात यशस्वी होतात, परंतु काही वेळा पुरुष कोणत्याही हेतूशिवाय त्यांच्याकडे जास्त आकर्षित होतात आणि स्त्रियांची जादू त्यांच्यावर होते. जर एखादी मुलगी जवळ झाली तर मुलासमोर मग मुलीच्या आकर्षणाची जादू त्या मुलावर चालते. किंवा मुली ग्रुपमध्ये बोलत असतील तर मुलीच्या अशा काही गोष्टी त्या मुलाला आवडतात जे त्यांच्या आकर्षणाचे कारण बनतात. पुरुषांना महिलांमध्ये नक्कीच काहीतरी आकर्षण वाटते, परंतु तुमच्या कधी हे लक्षात आलं आहे का की पुरुष महिलांमध्ये अशा कोणत्या गोष्टी पाहतात ज्यामुळे ते त्यांच्याकडे आकर्षित होतात आणि त्यांच्याबद्दल वेडे होतात? तर मित्रांनो, तुम्हालाही जाणून घेण्याची उत्सुकता लागलीच असेल तर चला पाहूया याविषयी सविस्तर माहिती. चला जाणून घेऊया महिलांमधील काही गोष्टी ज्या पुरुषांना वेड लावतात. स्त्रिया जेव्हा आपल्या मनातील गोष्ट कोणाला तरी सांगतात तेव्हा त्या अतिशय हुशारीने आपले म्हणणे कोणाच्या तरी समोर ठेवतात. स्त्रियांचे हे शब्द पुरुषांच्या हृदयाला स्पर्श करतात. हुशार स्त्रिया ज्ञान आणि महत्त्वाकांक्षा दाखवतात. फक्त या गोष्टी पुरुषांना त्यांच्याकडे आकर्षित करतात, ज्यामुळे ते त्यांच्याकडे ओढले जातात. शांत स्वभाव. बहुतेक पुरुषांना नाटक करणाऱ्या स्त्रिया अजिबात आवडत नाहीत. पुरुषांना अशा स्त्रिया आवडतात ज्या खूप शांत असतात आणि त्यांचे वागणे खूप चांगले असते. समजूतदार स्त्रिया पुरुषांना खूप आवडतात, कारण त्या जास्त हट्टी नसतात. कोणतीही गोष्ट या स्त्रिया अतिशय समजूतदारीने पार पाडतात. अशा स्त्रियांकडे पुरुष लगेच आकर्षित होतात. महिलांचे केस. आता तुम्ही विचार करत असाल की महिलांचे केस पुरुषांना कसे आकर्षित करू शकतात. खरे तर पुरुषांची नजर सर्वात आधी महिलांच्या केसांवर पडते. पुरुषांच्या मते महिलांचे सौंदर्य त्यांच्या केसांमध्ये दडलेले असते. केसांमुळे स्त्रिया जास्त आकर्षक दिसायला लागतात. यामुळे ज्या महिलांची हेअरस्टाईल चांगली असते अशा महिलांकडे पुरुष लवकर आकर्षित होतात. ड्रेसिंग भावना. काळाच्या ओघात ट्रेंडनुसार नेहमी अपडेट राहणाऱ्या अशा स्त्रियांकडे पुरुष लगेच आकर्षित होतात. महिला योग्य प्रसंगी योग्य कपडे परिधान करून कोणत्याही पुरुषाला आकर्षित करू शकतात. सकारात्मक विचार. पुरुष स्त्रियांच्या सकारात्मक विचारसरणीकडे अधिकाधिक आकर्षित होतात.
ज्या स्त्रिया नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवतात त्या स्त्रिया अनेकदा पुरुषांचे त्यांच्याकडे अधिक लक्ष वेधून घेतात. मित्रांनो, जर तुम्हाला आम्ही दिलेली माहिती आवडली असेल तर तुम्ही खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला comments करू शकता आणि तुम्ही ही पोस्ट तुमच्या मित्रांमध्ये शेअर करू शकता. आम्ही अशा चांगल्या लेखाच्या माध्यमातून अशीच माहिती देत राहू. धन्यवाद.